समर्थ जय जय स्वामी समर्थ माझ्या स्वामी कृपा चॅनल मध्ये सर्वांना नमस्कार स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते पितृपक्षामध्ये काय करावे त्याचबरोबर कुठल्या गोष्टी करू नये हे आपण जाणून घेणार आहोत त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला लाईक करा आणि शेअर करा यंदा पितृपक्ष हा सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा पंधरा दिवसांचा कालावधी असणार आहे भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांच्या आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम उत्तम असा काळ मानला जातो तर या काळात कुठल्या गोष्टी कराव्यात त्याचबरोबर कुठल्या करू नये हे आपण जाणून विशेष म्हणजे या काळात काय करावे अनेक लोकांना अजून बघा शंका आहेत अनेक जण तर भीतीने श्राद्धच करत नाहीत त्यांचे कारण असते की आपल्या हातून काही जर चूक होऊ नये तर चूक झाली तर या भीतीने ते श्राद्ध करत नाही

आशीर्वाद देत असतात बघा ज्याप्रमाणे आपल्याला पितर म्हणजेच आपले पूर्वज जे आहे त्यांचे प्रॉपर्टी आपण ज्याप्रमाणे मालकी हक्क गाजवत असतो त्याचप्रमाणे या पितृपक्षात आपल्या पितरांना आपल्या हातून श्राद्ध होणं तितकंच महत्वाचं आहे त्याचबरोबर या पितृपक्षात कुठल्या गोष्टी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे त्याचबरोबर कुठल्या केल्या नाही पाहिजे ना हे आपण जाणून घेणार आहोत तर सर्वप्रथम पितृपक्षात कुठल्या गोष्टी टाळाव्यात तर बघा संपूर्ण ह्या मांसाहार हा करावा काही बघा गणपती विसर्जन झालं की मांसाहाराला सुरुवात करतात परंतु हे फार चुकीचं आहे पितृपक्षात मांसाहार हा वर्ज करावा पितरांना ते अजिबात मान्य नाही त्याच बरोबर बर का कोणाकडून उधार पैसे घेऊन एखादा जर तुम्ही काम करणार असेल तर ते अजिबात तुम्ही करू नका झाल्यानंतर तुम्ही तुम्ही करा परंतु कोणाकडून तरी पैसे उसने घेतलेले आहे आणि त्याने एखादं कार्य जर सुरू करणार असाल तर अजिबात करू नका त्याचबरोबर नवे घर जमीन वाहन एखादा खरेदी करणार असाल तर करू नये त्या त्याबाबतची बघा तुम्ही बोलणी करू शकता म्हणजे तुम्ही सौदा पक्का करू शकता त्याची पूर्व तयारी जी आहे ती करू शकता या सर्व गोष्टी करू शकता परंतु तुम्ही खरेदी करून घरी आणू नका त्याचबरोबर बघा घर जर असेल तर त्याची डागडुजी करण्याचं काम या काळात करू नका तसेच या काळात बघा कपडे देखील खरेदी करू नये फारच आवश्यक नसेल ना तर या काळात म्हणजे स्वतःसाठी तुम्ही कपडे खरेदी करू नका परंतु तुम्ही बघा याच्यात तुम्ही दान करण्यासाठी जर कपडे नवीन कपडे खरेदी करून तुम्ही त्या जर दान करणार असेल ना तर आवर्जून करा परंतु स्वतःसाठी मात्र गरज नसेल तर या पितृपक्षात नवीन कपडे हे खरेदी करू नका ओलांडून कोणतंही काम करू नये त्याचबरोबर कोणत्याही स्थितीत खोटं बोलणं कोणाची फसवणूक करू नये बघा खर तर वर्षभरासाठी हा नियम पाळायला हवा कोणाशीही खोटं बोलू नये कोणाची फसवणूक करू नये तसेच तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजे तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी देखील हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत हे मात्र आवर्जून लक्षात घ्या त्याचबरोबर पितृपक्षात कुठल्या गोष्टी ह्या आवर्जून कराव्यात तर बघा श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावं विशेष करून बघा वापर करावा फुलांचा म्हणजे कुठली पद्धत आहे ना त्या पद्धतीनं तर्पण करायचं आहे परंतु पितृपाशात काळ्या तिळाला अधिक महत्व दिलं जात त्याबरोबर पितृश्राद्ध करण्या करण्याच्या दिवशी तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला बोलावून तर्पण पिंडदान करू शकता त्याचबरोबर त्याला जेवण देखील देऊ शकता आणि हे सर्व केल्यानंतर त्याला यथाशक्ती जे काही तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे ती देखील बर तुम्ही दान स्वरूपात दक्षिणा देऊ शकता तुम्ही नियमित काही पूजा करत असाल जी काही सेवा तुमची चालू आहे ती अवश्य करायची आहे त्यात खंड पाडायचा नाही त्याचबरोबर वर्षभर तुम्ही नियमित ज्या मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचं देखील तुम्ही पालन करायचं आहे तसेच बघा तुम्ही सात्विक भोजन जे आहे सात्विक आहार पितृपक्षात घ्यायचा आहे संपूर्ण पितृपक्ष आपल्या पूर्वजांचा मोठ्यांचा सन्मान करायचा आहे तसेच दररोज आपल्याला जसा यथाशक्ती जसं शक्य होईल तुमची जी काही जशी इच्छा असेल ना त्या पद्धतीने दुसऱ्याची मदत करायची आहे दानधर्म करायचा आहे अगदी तुम्हाला जे शक्य असेल ना ते तुम्ही दान करायचं आहे त्याच बरोबर पितृपक्षात मुंग्यांसाठी साखर किंवा इतर कोणताही गोड पदार्थ योग्य ठिकाणी ठेवायचा आहे जेणेकरून तिथे मुंग्या येतात ना तिथे तुम्हाला साखर ही ठेवायचे आहे त्याचबरोबर घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात तुम्ही पाणी पक्ष्यांसाठी पाणी ठेवू शकता अन्न गोड वस्तू अवश्य ठेवावी त्याचबरोबर घरी बघा गाय आली किंवा कुत्रा आला तर त्याला ते, काही काही, तुम्ही चपाती म्हणा भाकरी काहीतरी द्यायचं आहे परंतु आपल्या दाराशी आलेला कुत्रा असो एखादा प्राणी खायला आवर्जून द्यायचं आहे त्याचबरोबर दानधर्म या काळात आवर्जून करायचा आहे बघा दानधर्म यथाशक्ती जे तुम्हाला शक्य दानधर्म यथाशक्ती जे तुम्हाला शक्य असेल ना त्या गोष्टीच तुम्ही जाण करू शकता पैसे दान करू शकता फळे तुम्ही दान करू शकता अन्न दान करायचं आहे यामुळं जे पितर आहेत ते आपले तृप्त होत असतात आणि पितरांच्या नावाने केलेलं दानाने ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपली जी काम आहेत जे काही अडलेली का, कामं आहेत ते यशस्वी होत असतात झालेली सेवा महाराजांच्या चरणी ऋतू करते दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ